भाईंदरमध्ये महायुतीत श्रेयवादाची ठिणगी पडली आहे. भाईंदर मेट्रो नऊच्या मार्गिकेत अडथळा करणाऱ्या सेवन इलेव्हन कंपनीची जागा अडचण निर्माण करत असल्याने उशीर होत आहे. भाजपा आमदारांमुळं विलंब होत असल्याचा आरोप परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी शनिवारी केलेल्या पाहणी दौऱ्यात केला होता. मीरा भाईंदरकरांचं स्वप्न मी पूर्ण केल्याचा दावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केला आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Bhayandar.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि या खात्याचे मंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना ह्या पाहणी दौऱ्यासाठी निमंत्रित आम्ही केलेलं आहे आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की पुढील आठवड्यामध्ये चाचणी म्हणजे ट्रायल ही काशीगाव ते दहिसर ह्या मेट्रोची चाचणी आम्हाला करायची आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासूनची मी केलेली मेहनत आता फळाला येते. पंधरा वर्षापूर्वी मीरा भाईंदर शहरातील जनतेला मेट्रोचं एक स्वप्न दाखवलं होतं आणि माझ्या या चार टर्मच्या कारकिर्दीमध्ये आमच्या महायुती सरकारनं ही मेट्रो या ठिकाणी मेट्रो नऊचं आता निर्माण जे काम आहे ते पूर्णत्वाला नेलेलं आहे. त्यामुळे एम एम आर डीच्या माध्यमातून पहिली ट्रायल रेन ट्रायल ही पुढील आठवड्यामध्ये आम्ही करणार आहे काशीगाव ते दहिसर आणि त्यासाठी ह्या मेट्रो ट्रायल रनसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आणि पुढील आठवड्याची त्यांची वेळ मागितली आहे. निश्चितपणे पंधरा सोळा सतरा जी तारीख ते देतील त्या तारखेला ही ट्रायल रन होईल.
सर, साधारणपणे लोकांच्या सेवेत कधीपासून मेट्रो चालू आहे?
नाही बघा, टार्गेट तर आम्ही आधीपासून सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन हजार पंचवीस साली ही मेट्रो चालू होईल आणि प्रामुख्यानं दिवाळीची भेट आणि नववर्षाची भेट ह्यामध्ये कधीही ही मेट्रो चालू होऊ शकते. आम्ही टेंटेटिव्ह पंधरा नोव्हेंबर टार्गेट दिलेलं आहे, पण ह्या महिन्याच्या ह्या वर्षाच्या अखेरपर्यंत ही मेट्रो चालू होईल.
सर, मेट्रोच्या कारशेडला विरोध होत आहे उत्तरमध्ये, त्याबद्दल आपण काय बोलाल?
नाही बघा, आता काय आहे की प्रत्येक ठिकाणी जर विरोध झाला तर डेव्हलपमेंट करावी तरी कशी. राई मुर्दा मोरवा ह्या गावातील नागरिकांनी पूर्वी आरक्षित केलेलं जे रिझर्वेशन होतं आणि त्याला विरोध केला होता. सगळे ग्रामस्थ या भागाचा आमदार म्हणून माझ्याकडे आल्यानंतर मी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली की ह्या गावातील नागरिक असं म्हणतायत की जी डोंगरी येथील शासकीय जमीन आहे त्या ज शासकीय जमिनीवर मेट्रोचं कारशेड करावं आणि त्यासाठी मी त्यांना घेऊन मुख्यमंत्र्यांकडे गेलो. मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आणि ते आरक्षण काढून आम्ही डोंगरीला नेलं. आता डोंगरीला ज्यावेळेस नेलं तेव्हा ह्या वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जी प्रक्रिया चालू होती, वृत्तपत्रात बातम्या येत होत्या, वृत्तवाहिन्यांमध्ये बातम्या येत होत्या, स्थानिकांमध्ये चर्चा होती. त्याच वेळेस जर डोंगरीवासियांनी विरोध केला असता तर आम्ही दुसरी जागा निश्चित केली असती, पण एका ठिकाणावरनं दुसरीकडे आणि दुसरी ठिकाणावरनं तिसरीकडे असं डेव्हलपमेंट करत असताना शक्य होत नाही, कारण ती प्रक्रियेला करायला एक दीड वर्षाचा कालावधी जातो. पण तरीसुद्धा डोंगरीवासियांची, उत्तरवासियांची गरज लक्षात घेता किंवा त्यांचा जो विरोध आहे तो विरोध कसा मावळेल आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून मेट्रोचं कारशेडही होईल आणि डोंगरीवासियांच्या समस्येचं निराकरण होईल, अशा पद्धतीने काहीतरी निर्णय महायुतीचं सरकार आणि या शहराचा आमदार म्हणून मी घेईन.